Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड बाळदी येथील शाळेची दयनीय अवस्था, प्रशासनाकडून तात्काळ लक्ष घालण्याची मागणी. उमरखेड तालुक्यातील बाळदी या गावात तांड्यावरील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेची गंभीर समस्या आहे. विद्यार्थ्यांना स्वतःचा जीव धोक्यात घालून शिक्षण घ्यावे लागते. गेल्या कित्येक महिन्यापासून छतावरून खाली पाणी येत आहे, तरी शिक्षण विभागाचे याकडे जाणून बुजून दुर्लक्ष होत आहे. स्थानिक प्रशासनाचे सुद्धा लक्ष नाही. या संदर्भात दिनांक 5/7/2025 रोजी मुख्याध्यापकांमार्फत ग्रामपंचायत बाळदी यांना लेखी अर्ज करण्यात आला. त्यामध्ये शाळेचे छत, दोन वर्गखोल्या, कार्यालय, व्हरांडा पावसाळ्यात गळतो, छोटी छोटी छतांचे तुकडे पडते, तसेच शाळेच्या खिडक्या आणि महत्त्वाचे किचनचे दार इत्यादी अडचणी त्यामध्ये मांडल्या होत्या. परंतु अद्याप त्याची दखल कोणीही घेतली नाही. शेवटी थेट तेथील शिक्षकांनी स्वखर्चातून किचनचे दार बसवले. त्याआधी गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून ग्रामपंचायत यांना शाळा व्यवस्थापन समितीकडून वारंवार कळविले असता किचनचे दार आज करू, उद्या करू असे उडवाउडवीची उत्तरे ग्रामपंचायतकडून देण्यात आली. ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना संडास बाथरूम पण नाही, ज्या आहेत त्या बंद अवस्थेत आहेत, शाळेच्या बाजूचा तुटक रस्ता नेहमी चिखलमय असतो, अशा अनेक समस्यांमुळे तेथील सर्वसामान्य व गरीब आदिवासी विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात आहे. महत्त्वाचं म्हणजे शाळेचे गेट पण तुटलेल्या अवस्थेत आहे. ते गेट पण बंद करता येत नाही. झोपलेल्या प्रशासनाला जाग येईल का? याकडे लक्ष कोण देणार, अशी मागणी येथील पालकवर्गाकडून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उमरखेड तालुका प्रतिनिधी आतिश वटाणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.